नमस्कार मित्रांनो, प्लाझा वायर लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. स्टॉकचा जर सध्याचे प्राईस जर बघितलं तर 103चा स्टॉकची प्राईस आपल्यासमोर दिसते. 5 दिवसाचा रिटर्न जर बघितलं तर एकदम फ्लॅटमध्ये वाटतो आणि एका महिन्यामध्ये जर बघितलं तर 2.5%पर्यंत ही कंपनी आपल्याला डाऊन जाताना दिसते. आणि एक 6 महिन्याचा रिस्पॉन्स जर दिसतात या कंपनीचा एक, तर आपल्याला 30%पर्यंत ही या कंपनीनं रिटर्न मिळवून दिलेले आहेत. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर 23%पर्यंत. एक वेळ अशी होती की कंपनीनं कमी दिवसामध्ये जास्त रिटर्न दाखवला होता, किती जवळपास 68%, पण एकदम अप्पर सर्किटमध्ये चालत होता स्टॉक तो, ना ट्रेडिंग करत चालत होता. आणि आता आपल्याला जर बघितलं तर आपल्याला हा स्टॉक जवळपास 25 ते 26%पर्यंत आपल्याला एक डिस्काउंटमध्ये हा स्टॉक मिळतो. तर आपल्याला योग्य स्टॉक आहे इन्व्हेस्टमेंट करण्याचा. आणि एक सध्याची एक या स्टॉकची एक रेंज, या स्टॉकने एक बॉटम पकडलेला आहे, तर आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर त्या अगोदर या कंपनीचा एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करून घेऊयात. बघूयात मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त 450 करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. करंट प्राईस जर बघितलं तर 103चा आपल्याला एक स्टॉक दिसतो आणि स्टॉकचा पी जर बघितलं तर 60चा दिसतो आपल्याला, बरोबर आहे. ROIC बघितलं तर 16% आणि ROE बघितलं तर 15% आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर 10%चा दिसतो. या कंपनीचा सेलचा विचार करूयात. मार्च 2019मध्ये 158, त्यानंतर 159, त्यानंतर 145, 177 आणि 182. कंपनी सेल चांगला परफॉर्मन्स दाखवते आपणाला, चांगला करताना दिसते. नेट प्रॉफिटचा जर विचार केला 7 करोड, 4 करोड, 4 करोड, 6 करोड आणि 8 करोड. बॅलन्स शीटचा जर विचार केला तर बॅलन्स शीटचा बघू शकतो आपण बॉरोइंग जवळपास 47 करोड या कंपनीवर कर्ज दिसते आपणाला. आणि यांच्याकडे रिझर्वचा जर विचार केला तर 25 करोड यांच्याकडे रिझर्व, म्हणजे रिझर्वच्या तुलनेत जरासं थोडंसं या कंपनीवर आपल्याला कर्ज दिसते. आणि शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार केला तर छोटी कंपनी आहे, पण या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत. प्रमोटरकडे जर बघितलं तर 70%पर्यंत होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 2.20% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 2.12%पर्यंत, 70% ही प्रमोटरकडे. म्हणजे इन्व्हेस्टर लोकांनी चांगली या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली. जवळपास इन्व्हेस्टर लोकांकडे 75% होल्डिंग आहे आणि पब्लिककडे जर बघितलं तर फक्त 25% या कंपनीमध्ये होल्डिंग आहे. आपण या स्टॉकमध्ये एंट्री घेऊ शकतो, कारण ही एंट्री घेण्याची वेळ आहे या स्टॉकमध्ये. फक्त आपल्याला एकच करायचं, कॅपिटल आपलं थोडंसं कमी असावं, म्हणजे कारण की छोटी कंपनी आणि थोडी रिस्क कंपनी, बरोबर. एक 450 करोड या कंपनीचं फक्त मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी, हाय रिस्क आहे या कंपनीमध्ये, म्हणजे रिटर्न पण चांगल्या पद्धतीने मिळू शकतो. आणि ही कंपनी एक वायर केबलमध्ये बनवण्याचं काम करते कंपनी. एक बिझनेस थोडासा चांगल्या पद्धतीचा वाटला म्हणून तुमच्यासमोर हा स्टॉक मी रिकमेंड केला.
नेक्स्ट कंपनीचा जर विचार करूया तर GK wire limited. दोन्ही कंपन्या वायर आणि केबल बनवण्याचं काम करतात ह्या. आणि इथं विचार जर केला तर एका दिवसामध्ये का इथला स्टॉक खाली स्टॉक गिरावट का झाली आहे स्टॉकमध्ये, याचं काय कारण असू शकते? 3.85%पर्यंत एका दिवसामध्ये या स्टॉकनं एक निगेटिव्ह रिटर्न दाखवलेलं आहे आपणाला. 5 दिवसामध्ये जवळपास 1.5%पर्यंत, एका महिन्यामध्ये जर बघितलं तर या कंपनीनं जवळपास 30%पर्यंत आपणाला पॉझिटिव्ह रिटर्न दाखवलेलं आहे. आणि मागील 6 महिन्यामध्ये बघू शकतो आपण, फक्त 6 महिन्यामध्ये 132% या कंपनीनं आपल्याला रिटर्न दाखवलेला आहे. आणि कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे 6 मार्च 2020, म्हणजे कंप्लीट या कंपनीला 3 महिने पूर्ण झालेले आहेत आणि 3 वर्ष पूर्ण झालेत. आणि 3 वर्षामध्ये या कंपनीनं 1448% म्हणजे 1450% खूपच जास्त पर्सेंटमध्ये आपल्याला या कंपनीनं वाढवून दिलेले दिसतात. बघा, बरेच दिवस हा स्टॉक पण एका रेंजमध्ये होता, जवळपास बघू शकतो आपण 20 ते 22, म्हणजे 2 वर्ष ही कंपनी चालली नाही. आणि 2 वर्षाच्या नंतर ही 22 पासून कंपनी अशीच काहीतरी एक जवळपास 800%पर्यंत एक या कंपनीनं 2च वर्षात, मागील 2च वर्षामध्ये रिटर्न मिळवून दिले. तर हे इथले दिवस कुठल्याही स्टॉकमध्ये आपणाला दम धरता आला पाहिजे, इथलं आपण वेट करू शकलो पाहिजेत, इथलं आपणाला ही झेपावली पाहिजेत, ही गिरावट आपल्याला नजरेसमोर झेपावली पाहिजेत. आपण इथलं जर वेळ जर थांबू शकलो कोण्या स्टॉकमध्ये तर आपणाला हे नंतरचं बेनिफिट आपणाला नंतर मिळते. तर आपणाला अशी लक्षात आलं पाहिजे की बरेच दिवस हा एका स्टॉक एका रेंजमध्ये होता, थोडीशी प्रमाणात गिरावट होती या स्टॉकमध्ये. ज्या लोकांनी या वेळेस वेट केलेली होती, ज्या वेळा लोकांनी या स्टॉकमध्ये दम धरलेला होता, अशा लोकांना आता बेनिफिट या स्टॉकमधून फार कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न, एक चांगला एक परतावा आपणाला या लोकांना मिळताना दिसत आहे. तर आपण याही कंपनीचा एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करून घेऊयात. बघू शकतो मार्केट कॅपचा जर विचार केला तर 611 करोड मार्केट कॅप आहे आणि त्या अगोदरच्या कंपनीचं बघितलं तर 450, म्हणजे खूपच छोट्या, दोन्ही पण खूप छोट्या कंपन्यात, हाय रिस्क कंपन्यामध्ये ह्या मोडू शकतात. बघा, करंट प्राईस जर बघितलं तर 117चं करंट प्राईस आहे आणि स्टॉकचा पी जर बघितला तर फक्त 14चा दिसतो, म्हणजे आपल्याला हा स्टॉक खूप स्वस्तामध्ये आपल्याला आता मिळतो. आपण इन्व्हेस्टमेंट आत्ताही करू शकतो या स्टॉकमध्ये, कारण की छोटा स्टॉक आहे आणि आपल्याला स्वस्तामध्ये मिळते. एवढी छोटी कंपनी तरी पण जवळपास अर्धा पर्सेंटपर्यंत, 0.46%पर्यंत ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते. या डिव्हिडंडचा आपल्याला लाँग टर्मसाठी फायदा होऊ शकतो. बरोबर आहे. ROC बघितलं तर 27% आणि ROE बघितलं तर 42%, म्हणजे खूपच रिस्पॉन्स दाखवते चांगल्या पद्धतीचा कंपनी. आपल्याला या कंपनीचं नेचर चांगल्या पद्धतीने वाटते, कारण की ROC आणि ROE हे चांगल्या पद्धतीचं या कंपनीचं दिसतंय. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर 2चा दिसतो. आणि आपल्याला बघायचं आता या कंपनीचा सेल कशा पद्धतीने होतो. सेलचा जर विचार करूयात, 2000 मार्च 2012चा डाटा आपल्यासमोर दिसतो. 30 करोड, त्यानंतर 26, त्यानंतर 40, त्याच्यानंतर 61, त्याच्यानंतर 80, 64, 120, 218, 190, 170, 258 आणि 399 आणि 416. म्हणजे ही कंपनी सेल चांगल्या पद्धतीनं करताना आपल्यासमोर दिसते. नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर सुरुवातीला 0 प्रॉफिट होतं कंपनीचं, त्यानंतर 1 करोड, 1 करोड, 1 करोड 3, 3वरून डायरेक्ट 6, 6, 9 आणि 24 आणि 81, सॉरी 41. म्हणजे आता कंपनी कुठंतरी चांगल्या पद्धतीनं प्रॉफिट करताना दिसते. एक तर ही कंपनी म्हणजे मायनसमध्ये जाताना दिसत नाही, एवढी नवीन कंपनी असून आणि एवढं मार्केट कॅप या कंपनीचं छोटे असून हे कंपनी मायनसमध्ये नाही चाललेली आहे, प्रॉफिटमध्ये ग्रोथ घेत आहे पण हळूहळू आणि चांगले आता ग्रोथ या कंपनीची आपल्याला वाढताना दिसत आहे. आणि या कंपनीचं जर बॅलन्स शीटवर विचार नजर टाकली तर आपल्याला दिसते 84 करोड या कंपनीवर कर्ज आहे, लोन आहे आणि यांच्याकडे 79 करोड यांच्याकडे रिझर्व आहे. रिझर्वच्या तुलनेमध्ये थोडंसं आपल्याला लोन जास्त वाटते, पण बघू शकतो सुरुवातीला 109 करोड होतं, त्याच्यानंतर 92 झालं आणि आता 84 झालं. म्हणजे कंपनी इथून पुढं हळूहळू थोडंसं आपलं लोन हे कमी करण्याच्या मागे आहे. आणि रिझर्वचा विचार केला तर बघा 1 करोड 6, त्याच्यानंतर 15 करोड, 23 करोड, 30 करोड, 35, 42, 63 आणि 79. म्हणजे कंपनी रिझर्व जर बघितलं तर रिझर्व कंपनी वाढवत आहे, म्हणजे रिझर्वच्या तुलनेत कर्ज थोडंसं वाढते, पण रिझर्व वाढत आहे आणि कर्ज हळूहळू आता कमी होताना आपल्या नजरेसमोर दिसतंय. इन्व्हेस्टरचा जर विचार केला तर शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये जर बघितलं तर आपण इथं अवेलेबल दिसत नाही. मी तुम्हाला नंतर वेगळ्या साईटवर जाऊन तुम्हाला यांचं शेअर होल्डिंग पॅटर्न मी दाखवू शकतो. बघू शकतो आपण साईटवर आल्याच्या नंतर आपल्याला कळू शकतं या कंपनीचा बिझनेस कशा पद्धत आहे. बघा, हे या कंपनीचा जर बिझनेस बघितला तर मोठमोठाले वायर, छोटाले वायर, म्हणजे जे असे आपले लाईन, मोठी लाईन वळण्याचे पोलवरचे वायर, छोटे मोटरमध्ये केबल, छोटे छोटे अनेक प्रकारचे छोटे मोठे वायर ही कंपनी बनवण्याचं काम करते. दोन्ही कंपन्यांचं काम वायर बनवण्याचं काम आहे आणि दोन्ही कंपन्या ह्या केबलमध्ये दोन्ही कंपन्या काम करताना आपल्या नजरेसमोर दिसतात. मित्रांनो, आपण बघू शकतो एक छोटी पण कॅपिटल आपली चांगली काही दिवसाच्या नंतर चांगली कॅपिटल आपली वाढू शकते. बघा ना, एक काहीतरी एक 3 वर्षामध्ये या कंपनीनं जवळपास 1400% म्हणजे खूप चांगला रिटर्न या कंपनीनं आपल्याला मिळवून दिलेला आहे. आणि आपल्याला एक छोटीशी अमाऊंट इथे इन्व्हेस्टमेंट करायची आणि जसे जसे कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येतील तसे आपण अपडेट राहायचं आणि या स्टॉकबद्दल आपण विचार करत राहायचं. जसे नंबर चांगले वाटतील आपल्याला थोडीशी आपली आणखीन कॅपिटल आपल्याला वाढवत वाढवत चालायचं. लाँग टर्मसाठी जर चालायचं असेल तर आपल्याला थोडी थोडी कॅपिटलनं आपण ॲड करत करत या स्टॉकसोबत, अशा स्टॉकसोबत आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो, तेव्हा आपली वेल्थ चांगल्या पद्धतीने क्रिएट होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. नवीन जर चॅनलवर कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.